माय बाई हो, एवढे सारे लोक मला पाहायला आले का हो माय इथं? बाप रे बाप, बापा रे, लय सारे लोक आले हो माय पाहायला. हा, इतके लोक मला पाहायला आले लगे. हो ना ऑडियन्स, तुम्ही शांताबाईचा डान्स पाहायला आले का बापा? हा, दाखवतो ना तुम्हाला डान्स. शांताबाई, शांताबाई, रुपाची खान दिसती छान, नाकात छान, नजरेत मान, तीर कमान, मारुती चक्रा तुझा ग नकरा, इकडून तिकडं मारुती चक्रा, नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा, शांताबाई शांताबाई फिरकी घेती गरा गरा, पदर उडतोय भरा भरा, घुरून दिसती जरा जरा, तारी रारी रा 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 रा, शांताबाई शांताबाई.
माय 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 माय, शांताबाई तू इथे आहे का हो? शांताराम भाऊ तुला ढूंढू राहिले ना बाई ना गावात मी, आणि तू इथे लगे डान्स करायला आली का? माय बाई, हे काय, याला काय म्हणतात तो माय?
माय बाई, तुला माहित नाही का हो, डिस्को म्हणतात ना, डिस्को डिस्को दिवाने, आहा आहा.
माय शांताबाई सटकली हो बाई, तू सटकली. शांताराम भाऊ काळी घेऊन तू ढूंढत आहे ना गावात मी, पिटाई करीन ना बाई ना तुई. चाल ना माय लवकर, चाल ना घरी.
काय हो त्या शांताराम भाऊले, हा काही डान्स गिन्स नाही करू देत. थांब थोडी डान्स करू दे मला. पाय लोक पाय किती चिल्लावू राहिले माझ्यासाठी, म्हणते डान्स करा शांताबाई, डान्स करा. हा, माझ्या डान्स पासाठी आले बाई स्पेशल लोक. मी डान्स करीन आणि तेव्हा सीन बापा. हा, मा नांदी नको लागू. आणि ते शांताराम भाऊला सांग, शांताबाई लय फेमस झाली म्हणा आता, डान्स पाहिले बाकी सारे लोक आले मायावाला. माय, are you ready guys? तुम्ही माझा डान्स पाहायला आले ना? हा, डान्स पाहायला आले ना तुम्ही माझा?
अहो शांताबाई, पगले लोक आहे, यायला काही समजत नाही, चाल तू घरी.
हा माय बाई, थांब थोडी.
शांते, ओ शांते, हा काय करू राहिली तर? डान्स करू राहिली का? ओ शांते, चल घरी.
पाय माय बी आले डुम्मन शाप.
चाल ना मायबाई, शांताराम भाऊ बी आले ना, चाल ना शांताबाई.
काय हो बाप्पा तुम्ही, हा थोडा डान्स करू द्या ना. पाने लोक माई वाट पाहत आणि डान्ससाठी. पा काय म्हणून राहिले, once more Shantabai, once more, once more करू राहिले ना. तुम्हाला काय समजते बाप्पा? वन्स मोर म्हणजे डबल डान्स कर म्हणते. हा, आवडला म्हणते डान्स माया. हा, शांताबाई गाण्यावर मी थोडंसं माई कमर मटकू राहिली होती आणि तुम्ही काय येऊन गेले बाप्पा?